ऑपरेशन सिंदूर एक संदेश, एक श्रद्धांजली, एक हुंकार या संकल्पनेतून चित्रकार विपुल मिरजकर यांनी कलेच्या माध्यमातून संदेश दिलाय.
चित्रकार विपुल मिरजकर यांनी आपल्या अनोख्या कलेच्या माध्यमातून संपूर्ण देशाच्या भावना एका चित्रात व्यक्त केल्या आहेत. एका महिलेच्या कपाळावर रंगवलेली ही कलाकृती केवळ सौंदर्य नव्हे, ती एक जळजळीत असंतोषाची जाणीव आहे. पाकिस्तानला दिलेला इशारा आहे. भारत कभी झुका नहीं ना झुकेगा या चित्रातून त्यांनी देशवासियांचा रोष, शहीद झालेल्या जवानांचा सन्मान आणि पहलगाम इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात बळी गेलेल्या नागरिकांना आपल्या कलेतून श्रद्धांजली वाहिली आहे. या चित्रामध्ये झळकतोय भारताचा तिरंगा अभिमानानं फडकणारा आणि त्याच्या पार्श्वभूमीवर दिसतोय भारताचा रोष, ज्यामध्ये पाकिस्तानसारख्या दहशतवादी प्रवृत्तीला नकाशातून कायमचा पुसून टाकण्याची ताकद आहे. 2 तासांच्या मेहनतीत साकारलेली ही कलाकृती केवळ रंगांचं मिश्रण नव्हे, तर ती शौर्य, बंधुता आणि प्रतिशोध यांचं प्रतीक आहे. या सर्जनशील प्रक्रियेत तेजल रोहित परदेशी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. ही कलाकृती प्रत्येक भारतीयाच्या मनात देशभक्तीचा नवचैतन्य निर्माण करणारी आहे. एक संकल्प की आपला भारत कधीच झुकला नाही आणि कधीच झुकणार नाही, असं चित्रकार विपुल मिरजकर यांनी सांगितलं.
आता जे काही आपण न्यूज बघत आहे, पाकिस्तानने भारतामध्ये जे हल्ला केलेला आहे, त्याचं प्रतिउत्तर म्हणून मी एक कलेच्या माध्यमातून ते दाखवलेलं आहे. तुम्ही इथं गालावरती मी कलेच्या माध्यमातून जे पाकिस्तानने हल्ला केलेले आहे, जे काय तिथं लोक शहीद झालेले आहेत, त्यांच्या श्रद्धांजली म्हणून मी इथं या गालावरती दाखवलेलं आहे. आणि जे आपले भारताचे पंतप्रधान त्यांनी लॉन्च केलेलं सिंदूर ऑपरेशन जे आहे ते मी इथं दाखवलेलं आहे. म्हणजे महिलांच्या जे सिंदूर असते तिथून एअरफोर्स त्यांचं एक जेट आलेलं आहे, ते पाकिस्तानला नष्ट करून ते आगीमध्ये ते हे दाखवलेलं आहे. असं मी एक कलेच्या माध्यमातून ते दाखवलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव तेजल रोहित परदेशी. मी विपुल सरांची स्टुडंट आहे. सध्या जे युद्ध परिस्थिती चालू आहे ते भारतीयांना एक संदेश म्हणून विपुल सरांनी चेहऱ्यावर चित्रकलेच्या माध्यमातून सर्व भारतीयांना एक संदेश दिलेला आहे.